धुळे महानगरपालिका निवडणूक विशेष मोहिमेत एल बेड्या आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अधीक्षक श्रीकांत दिवरे यांनी शहरात अवैध शस्त्रांविरुद्ध विशेष मोहीम तीव्र केली आहे या मोहिमेत स्थानिक गुन्हे शाखेने सलग दुसऱ्या दिवशी मोठी कारवाई करत विनापरवाना देशी बनावटीचे पिस्टल बाळगणाऱ्या आसिफ अहमद खलील अहमद अन्सारी याला ताब्यात घेतले अकरा जानेवारी रोजी स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार वडजाई रोडवरील कबीरगंज भागात सापळा रचण्यात आला अपनी हॉटेल समोरून संशयित आसिफ याला ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे चाळीस हजार रुपये किमतीचा एक देशी बनावटीचा कट्टा मॅगझिन आणि एक हजार रुपयाचे जिवंत काढतूस असा एकूण एक्केचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला या प्रकरणी चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात भारतीय शस्त्र अधिनियम आणि महाराष्ट्र पोलीस गुन्हा दाखल करण्यात आला आहे ही कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम पवार चेतन मुंढे श्याम निकम पोलीस अंमलदार सतीश जाधव दिनेश परदेशी सचिन गोमसाळे देवेंद्र ठाकूर आणि विवेक वाघमोडे यांनी पार पाडली धुळे क्राईम न्यूज साठी मलिक धुळे धुळे महानगरपालिका निवडणूक अनुषंगाने अवैध दंडांवर कारवाई करण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात येत आहे या विशेष मोहिमेतील सलग दुसऱ्या दुसऱ्या दिवशी आपण एक गावटी कट्टा हस्तगत करण्यामध्ये यश मिळवलेलं आहे आसिफ अहमद खलील अहमद अन्सारी व एकतीस बंदे नवाज कॉलनी वडजाई रोड धुळे हा सुद्धा त्याच्या ताब्यामध्ये एक गावठी पिस्टल आणि त्याच्याबरोबर एक बुलेट एक बा, न, व, हे कमरेला लावून आणि गावामध्ये दहशत माजवण्याच्या हेतूने फिरत असल्याची गोपनीय माहिती आपल्या टीमला मिळाली त्याप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक चेतन मुंडे श्याम निकम सतीश जाधव दिनेश परदेशी सचिन गोमसाळे देवेंद्र ठाकूर आणि विवेक वाघमोळे यांचं एक पथक आम्ही रवाना केले पथकाने सदर सदरिसमस ताब्यात घेऊन त्याच्याकडे खात्री केली असतं त्याच्या कमरेला त्या ठिकाणी पिस्टल आणि एक जिवंत कारतूस मिळून आलेले आहे त्याने ते, ते जिवंत कारतूस आणि बुलेट पिस्टल कुठून आणलेले त्याचा आणखी काही उद्देश होता का त्याच्या त्या उद्देशामध्ये काही साथीदार आहेत का त्या अनुषंगाने तपास सुरू आहे त्याचप्रमाणे आज त्याला मान्य न्यायालयासमोर उभं करून त्याचा पीसी घेऊन आणि अधिकची माहिती जमा करण्याचं चालू आहे आम्ही पुन्हा आवाहन करतो की धुळे महानगरपालिका निवडणुकीदरम्यान जर कोणी दहशत माजवत असेल तर त्यांनी स्थानिक गुन्हे शाखा संबंधित पोलीस स्टेशन आणि नियंत्रण कक्ष येथे माहिती द्यावी त्याचं नाव आम्ही गोपनीय ठेवू आणि असं कोणीही कृत्य करत असेल त्याला ताब्यात घेऊन त्याच्यावर कायदेशीर कारवाई करू